नांदेड तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते माजी पंचायत समिती सभापती गोविंद बाबा गोड कोंडलवार यांची काँग्रेस पक्षाच्या भोकर तालुकाध्यक्षपदी तर मुस्लिम समाजातील तौसिफ इनामदार यांची शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे.
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी नुकतेच काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन भाजपामध्ये प्रवेश केल्यानं तत्कालीन तालुका काँग्रेस कमिटी आणि जिल्हा काँग्रेस कमिटी आपोआपच बरखास्त झाली होती. काँग्रेस पक्षाचे MAHARASHTRA राज्य अध्यक्ष नानासाहेब पटोले यांच्या नेतृत्वामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये नव्या दमानं काँग्रेस पक्षाची उभारणी करण्यात येत असून दिनांक 15 मार्च रोजी भोकर तालुक्याच्या अध्यक्षपदी सर्व जाती धर्मासोबत घेऊन चालणारे गोरगरीब, कष्टकरी, मुस्लिम, दलितांचे नेते म्हणून ओळख निर्माण असलेले पक्षातील जुने जाणते नेते गोविंद बाबा गौड पाटील कोंडलवार यांची, तर दुसरीकडे प्रत्येकाच्या सुखदुःखात हिरिरीनं सहभागी होणारे तौफिक इनामदार यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीच्या घोषणेनंतर नूतन तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष शहरात दाखल होताच भोकर तालुक्यातील तमाम काँग्रेसप्रेमी, गोरगरीब, मुस्लिम, दलित जनता येथील डॉक्टर आंबेडकर चौक इथं एकत्र येऊन ढोल ताशाच्या गजरामध्ये आतषबाजी आणि पुष्पवृष्टी करून नूतन अध्यक्ष आणि शहराध्यक्ष यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षातील ज्येष्ठ नेते माजी जिल्हा परिषद सभापती प्रकाश देशमुख भोसीकर यांची विशेष उपस्थिती होती. या निवडीमुळे सर्वसामान्यांना न्याय मिळण्याच्या आशा आता पल्लवित झाल्या आहेत.
इंदिरा काँग्रेसचे नाना पटोले प्रदेशाध्यक्ष यांच्या आदेशावरून BR काका दक्षिणचे जिल्हाध्यक्ष यांनी आदरणीय गोविंद बाबा गोड पाटील यांना तालुका अध्यक्षपद दिलेले आहे. तसेच नवनिर्वाचित शहराध्यक्ष तौसिफ इनामदार यांचीसुद्धा नियुक्तीपत्र सोबत आणलेले आहेत.
प्रतिनिधी राजेश चंद्रे, भोकर, जिल्हा नांदेड, NTV news Marathi.